नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना 2026मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. यामध्ये मकर संक्रांती कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे आणि तसेच संक्रांतीच्या काळात कोणती कामे करू नये, ते संक्रांतीच्या काळात कोणती कामे करावी आणि कोणती कामे करू नये, संक्रांतीचे वाहन, शस्त्र, वस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांतीच्या काळात कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, आपल्या हिंदू संस्कृतीत मकर संक्रांतीच्या सणाला खूप महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हणतात. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. मकर संक्रांत हा सण नेहमी 14 जानेवारीलाच येतो. त्यातल्या त्यात 13 किंवा 15 जानेवारीला मकर संक्रांत येणं हे क्वचितच घडतं. मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीला साजरा केला जातो. 2026 या वर्षी मकर संक्रांत ही 14 जानेवारी बुधवारी रोजी आलेली आहे. बुधवार 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3:13 सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार असून संक्रांतीचा पुण्यकाल हा 14 जानेवारी दुपारी 3:13 ते संध्याकाळी 6:20 असणार आहे. तसेच महापुण्यकाळ हा 3:13 ते 5:04 असणार आहे. असा 1 तास 51 मिनिटाचा महापुण्यकाळ असणार आहे. संक्रांती कशावर आली आहे आणि संक्रांतीने कोणकोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहेत? तर संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. संक्रांतीचे आगमन बुधवार दुपारी 3:13 होत आहे. यावर्षी संक्रांतीचे वाहन हा वाघ असून उपवाहन हा घोडा आहे. यावर्षीच्या संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून तिच्या हातामध्ये शस्त्र हे गदा आहे आणि पदार्थ पायस म्हणजे खीर असून बसलेल्या स्थितीमध्ये आहे आणि पश्चिम दिशेस गमन करत आहे. वाघाच्या वाहनामुळे काही वस्तूवर आणि परिस्थितीवर परिणाम होण्याची शक्यता असते. ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे सोने, चांदी, तांदूळ आणि डाळी यांच्या दरात वाढ होण्याची शक्यता असते. यामुळे काही राजकीय आणि सामाजिक उलथापालथीची चिन्हे देखील दर्शवली जातात. संक्रांतीच्या काळात दानधर्माला खूप महत्त्व आहे. तर पर्व काळात द्यावयाचे दान, वस्त्रदान, भांडी, अन्नदान, फळे, गाय इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. तसेच संक्रांतीच्या काळात झाडे तोडणे, बोलताना कठोर शब्द वापरणे, तामसिक पदार्थ खाणे वर्ज्य करावेत. संक्रांतीच्या काळात लोक हे पवित्र नद्यांमध्ये जसे की गंगा, यमुना, गोदावरी या नद्यांमध्ये स्नान करतात आणि तिळगुळ, खिचडी, ब्लँकेट आणि उबदार कपड्यांचे दान देखील करतात. तिळगुळ हा महाराष्ट्रात तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत तिळगुळाचे लाडू वाटले जातात, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. मकर संक्रांतीच्या काळात सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो, ज्याला सूर्याचं उत्तरायण सुरू झालं असं म्हणतात. या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान होत जाते. दिवस हा तिळातिळाप्रमाणे मोठा होतो आणि रात्र ही लहान होत असते.
प्रकारे तिन्ही दिवसाचं वेगवेगळं महत्त्व आपल्याला पाहायला मिळते.
तसेच हा काळ दानधर्मासाठी खूप शुभ मानला जातो. मकर संक्रांत ही संक्रांती दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. यामध्ये बायका ह्या हळदी कुंकू करत असतात. तसेच 2026 संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेले आहे ते रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. म्हणजेच यावर्षी 2026मध्ये संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे आपण प्रत्येक सुवासिनी महिलेने पिवळे वस्त्र वर्ज्य करायचे आहे. यावर्षी वाण देताना पिवळ्या रंगाचे वस्त्र म्हणजे पिवळ्या रंगाची साडी ही नेसायची नाही. पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. पिवळा रंगाच्या बांगड्या, पिवळी फुलं, पिवळा गजरा हे पिवळे रंग तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. 2026चे मकर संक्रांती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी तुम्ही लहान मुलांना देखील घालू नका आणि सोने आणि हळदी, सोनेसुद्धा तुम्ही गळ्यामध्ये घालू शकता आणि सोनेसुद्धा आणि हळदीसुद्धा एकामेकांना संक्रांतीच्या दिवशी लावू शकता. फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला वर्ज्य करायचे आहे. मकर संक्रांत हा सण सुवासिनी महिलांसाठी खूप मोठा दिवस असतो. या दिवशी प्रत्येक सुवासिनी महिला ह्या नटून थटून ह्या स्वतःला आवरून मंदिरात जात असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही तुम्ही पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नका, तर हिरव्या रंगाच्या तुम्ही बांगड्या अवश्य घाला. हिरव्या रंगाच्या बांगड्या हे सौभाग्याचं लेणं असतं, त्यामुळे हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही आवर्जून घाला.